सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा bedhadakmaharastranews. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, bedhadakmaharastranews साठी. निवडणुका दर 5 वर्षांनी येतात आणि लोकप्रतिनिधीही मतदारांकडे 5 वर्षांनीच मते मागायला येतो. परंतु एकदा निवडून आला की नागरिकांच्या प्रश्नांकडे पाठ फिरवत कधी ढुंकूनही पाहत नाही. मग मतदार राजा विविध समस्यांनी त्रस्त झालेले असतात. त्यात काही जण 500 हजारात विकलेले असतात. तरी सुज्ञ मतदारांना सांगणे आहे की जो लोकप्रतिनिधी समाजातील मूलभूत नागरिक समस्या सोडवेल त्याच्याच पाठीशी उभे राहिले पाहिजे. जो समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, तरुणांना रोजगार तसेच पाणी, रस्ते, वीज देईल, समाजाचे प्रश्न सोडविल अशाच लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा असा निर्धार आंबेगाव बुद्रुक जैन मंदिर परिसरातील रिपब्लिकन समाज बांधव व नागरिकांनी केला. रिपब्लिकन दिशा बैठकीचे मुख्य प्रवक्ते सुरज गायकवाड यांच्या उपस्थितीत आंबेगाव बुद्रुक येथील संतोष जगताप व कार्यकर्त्यांनी जैन मंदिर व साई मंदिर परिसरातील नागरिकांनी घेतलेला निवडणूक आढावा बैठकीत विविध मागण्याचा ठराव केला. सुरज गायकवाड यांनी मतदान कोणाला व कुठल्या उमेदवार आपण द्यायचा या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत स्थानिक नागरिक संतोष जगताप म्हणाले की आमच्या भागातील मूलभूत प्रश्न पाणी आहे. आम्हाला पिण्यास पाणी मिळत नाही. महिलांना व नागरिकांना पाण्यासाठी रात्री अपरात्री उठावे लागते. लोकप्रतिनिधी 5 वर्षात इकडे फिरकलेच नाहीत. पाणी, रस्ते, लाईट आदी समस्या आहेत. आंबेगाव बुद्रुक येथील जैन मंदिर परिसर व साई मंदिर परिसरात अनेक नागरिक समस्या आहेत. आम्ही सुरज गायकवाड हे जे दिशा ठरवतील तेच आम्ही या निवडणुकीत निर्णय घेऊ असे येथील बैठकीत ठरले. मी विजय वाघमारे, bedhadakmaharastranews साठी.
आम्ही आमच्या फुरसुंगी बेकरानगर भागातील जवळजवळ 150 ते 200 कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आम्ही असं ठरवलंय की जो उमेदवार आपल्या तरुणांसाठी किंवा जे का एज्युकेटेड आत्ता ज्यांचं शिक्षण चालू आहे, ज्यांचं एज्युकेशन चालू आहे, जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्या तरुणांसाठी एखादी अद्ययावत लायब्ररी असेल किंवा इतर सगळ्या याच्यातला जो काय तरुणांसाठीचा विकासाच्या दृष्टिकोनातूनचा आराखडा असेल तो जो उमेदवार करून देईल त्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार आहोत. तर एकाही उमेदवारांनी आत्तापर्यंत ती गोष्ट समोर आणली नाही किंवा ती मांडली नाही, ती मांडणं अपेक्षित होतं. तर माझ्या मताला सहमती दर्शवून संतोष दादांनी आज तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी उपस्थित केलं. माझी प्रामाणिकपणे अशी विनंती राहील संतोष दादा तुम्हाला की तुमच्या भागातल्या तरुणांबाबतीतच्या ज्या अडचणी असतील किंवा आमदारांकडून काय अपेक्षित होतं, उमेदवारांकडून काय अपेक्षित आहे, त्यांच्याकडून काय घडलं पाहिजे आणि आता काय घडत नाही हे सांगा. तुमच्या काय दोन शब्दात ते सांगा किंवा तुमच्यापैकी ज्या तरुणाला बोलायचं त्यांनी बोलून उभं राहून ती समस्या सांगावी, जेणेकरून आपण ते ती समस्या त्यांच्यापर्यंत पोचवू. जर का एखादा उमेदवार आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करून देणार असेल तर आपण त्याला पाठिंबा देण्यास हरकत नाही, कारण आपण तरुणांना आजपर्यंत वापरले गेले. 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपयाचं पेट्रोल टाकून देतात, 1000 रुपये प्रत्येक पोराला देतात, रॅलीमध्ये वापरून घेतात किंवा इतर कामांसाठी वापरून घेतात. पण त्याच्या भविष्याचा कोणी विचार केलाय का? इथं बसलेल्या प्रत्येक तरुणाला भविष्यात लग्न करायचे, त्याला त्याचं कुटुंब बनवायचे, त्याला भविष्य आहे, त्याला पुढं आयुष्य आहे. पण त्या दृष्टिकोनातून आजपर्यंत कुठल्या उमेदवारांनी विचार केला नाही किंवा त्याच्या नोकरीच्या दृष्टिकोनातून त्याचं फ्युचर, त्याचं भविष्य कसं घडेल. फक्त तरुण वापरून घ्यायचा. तरुण हा या भारताचा पुढचा, भारताचं भविष्य आहे.
जैन मंदिरावरती पाण्याचा आहे, पाण्याचा टायमिंग आणि पाण्याचा जो कमी प्रेशरने पाणी येणं, 2-2 दिवसांनी येणं, तर आमच्या ज्या आया बहिणी ज्या आहेत रात्री 2 वाजता, कधी 4 वाजता, कधी 3 वाजता अचानक पाणी येतं. त्याच्यामुळे सगळ्याची झोप मोड होते. परत सकाळी कामाला जायची चिडचिड, स्वयंपाक डबा या गोष्टीला म्हणजे पाण्याचा सगळ्यात मोठा त्रास पाण्याचा. त्याच्यानंतर दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत ते तरुणांच्या बेरोजगारी, तुम्ही जसं मुद्दा मांडला तसा. परत ह्या भागामध्ये अवैध धंदे जास्त चालू आहेत. आता ते तरुणांना आजकाल गांजा ह्या त्या या गोष्टी भरपूर आहेत. तर सरकारने त्या गोष्टी बंद करण्यात याव्या. आणि हे आपला जो पाण्याचा प्रश्न आहे, सर्वात पहिला पाण्याचा प्रश्न मार्गी लावा, अवैध धंदे बंद करून द्यावे आणि त्याच्यामुळं तरुणांना आणि शिक्षणामध्ये सवलत मिळेल, कारण गरीब कुटुंबांना उच्च शिक्षण घेण्यात येत नाही. तर सगळ्यात मोठा शिक्षणाचा एक प्रश्न आहे, तो तुमच्या ह्याच्याने मार्गी लावा हे आम्ही तुम्हाला म्हणजे तुमच्याकडनं आम्हाला ती अपेक्षा आहे, म्हणून आम्ही तुम्हाला तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही सांगा, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, पण आमदारांनी हे आमचं काम करून द्यावं ही आमची नम्र विनंती.
आम्ही सूरज भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करणारे माणसं आहेत. संतोष भाऊ RPIचे अध्यक्ष आहेत. त्या हिशोबाने म्हणजे आम्ही राहणारे इथं संतोषनगर आपलं जैन मंदिर साई मंदिराच्या इथं राहिलं आहे. आम्ही सामान्य नागरिक आहे आणि आमच्या गोरगरिबांना हे जे चाललंय आत्ता काय ना कुठला पाठिंबा ना काय ना, आम्ही कोणाला काय ते विचारत पण नाही आहे. पण जे हे चालू आहे आत्ता, कुठला आमदार, कुठला नगरसेवक ना कोणी, फक्त इलेक्शन पुरतं येतात. ते रस्ते खड्डे पडले, ते ॲक्सिडेंट होते, ते गाड्या पडते, ते ढासळते, ते एखादा सामान्य माणूस मेला तरी ते बघायला सुद्धा येत नाही. तुमचा निर्णय फक्त आमचा पाठिंबा जे सूरज भाऊ ठरवतील, संतोष भाऊ ठरवतील, त्या तिथं आमचा पाठिंबा असेल.
माझं नाव प्रदीप दुपारगुडे, या स्थानिकमध्ये इथे राहतो मी. कात्रज जैन मंदिर इथनं आहे. सूरज भाऊ आमचे आहेत. सूरज भाऊ जे निर्णय घेतील त्याला आम्ही सहमत आहे.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा bedhadakmaharastranews. आपली बातमी आपला परिसर.